बाबा, कुणी सांगितलं तुम्हाला? अनुचं जमलं. आई फार बोलते आहे. पोरगा कलेक्टर असेल ना? तुझ्यासारखा सिव्हिल इंजिनियर आहे. कोणत्या विभागात आहे? विभागाचं काय, प्रायव्हेट आहे तो. तुला तर आवडत नाही ना प्रायव्हेट, मग कशाला कौतुक करते आहे? कमला बोलायचा चान्स भेटला म्हणून काय? बोलून बोलून जीव घे माझा.
सुधीर परमार. माझाही. मुलीत आहे ना माझा जीव, माझी मुलगी आहे.
तुम्ही नाही मरणार ग, मला माराल तुम्ही. तू आणि तुझा बाप माझा जीव घ्या आणि मग शांत व्हा.
सदानंद स्वतःच्या मुलीचं चांगलं होऊन गेलं तर बोलत होता. स्थळ आपल्याला सांगणार होता, पण तुझ्या आईला आवडत नाही ना प्रायव्हेट नोकरी, सरकारी नोकरीचा हेका सोडायला सांगत होता आपल्याला.
प्रायव्हेट नोकरीवालाच करायचा होता तर तरुणपणीच करून घ्यायला पाहिजे होता. माझं काय चुकलं?
तूही चांगलीच आहे, पण जे पाहिलं ते सांगत होतो तुझे बाबा आणि आमचा जीव तुटतो बेटा. आम्ही तुला काही वाईट म्हणत नाही. कळतं बरं सर्व, लहान नाहीये मी. सांगितलं होतं ना तुम्हाला, कशाला त्या प्रायव्हेट नोकरीच्या मुलाची कौतुक करताय? रविवार आहे, मटण आणलं आहे, तिला खाऊ द्या तिला आणि आनंदात राहा. बोकड खाईल तेव्हा आपली कालीमाता शांत होईल. जेवणार नव्हती पण जाऊ दे, उद्या नाही जेवणार. बाबा आनंदी आहात, मित्राच्या मुलीचं लग्न जमलं आहे, आज मी ही घेईल. थोडी काय प्रेमाने बोलली तुझ्याशी, गेली तू पुन्हा जुन्या वाटेवर. आज शिव्या दे बेटा तू, मग तू आहे आणि मी आहे. बाबा, एक पिक्चर आला होता अपरिचित नावाचा, आईचा भाऊ होता तो.
तोही क्षणाक्षणाला रंग बदलायचा आईसारखा.
ही आई चांगलं जमतं, सर्व जमतं मला, पण प्रेमापोटी हारलीये, नाहीतर तुझ्या टिपऱ्या वाजवायला वेळ लागला नसता मला. थांब, दोन घोट घेऊ दे, मग दाखवते तुला. आलीये तू मार खायवर हो, आज शिव्या दे तू, मग पहा मी काय करते. फार आठवत आहे ना अपरिचित, करते तुला माझ्या नव्या रूपाशी परिचित.